Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, नवी मुंबई mahanagarpalika bharti 2025 ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. यामध्ये जवळजवळ 680 पदांची भरती आलेली आहे आणि यामध्ये आज आपण बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप आणि आरोग्य सहाय्यक महिला या पदांवर फोकस करून या पदासंबंधीचे जे महत्त्वाचे रिक्वायरमेंट आहे, महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत, ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. या पदांच्या परीक्षेत नेहमी विचारले जाणारे तांत्रिक प्रश्न, टेक्निकल क्वेश्चन्स काय असतात, कोणते असतात, ते कसे सोडवायचे, काय मुद्दे लक्षात ठेवायचे, हे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये सोपी भाषा आणि उदाहरणांसह आणि परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त पद्धतीने आपण समजावून सांगणार आहे. जर तुम्हाला खरंच या भरतीत सिलेक्शन मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हाच व्हिडिओ तुमचं सिलेक्शन जवळ आणू शकतो. चला तर मग सुरुवात करूया परीक्षेच्या अद्भुत तयारीला. पहिला प्रश्न पाहूया. पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर कोणत्या पदार्थात होते? ओके, पहा, स्टार्चचे पचन थुंकीतील अमायलेज एन्झाईममुळे होते आणि त्याचे रूपांतर माल्टोजमध्ये होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 माल्टोज. समोरचा प्रश्न, रक्तातील औषध व त्याचे मेटाबोलाइट्स कॉन्सन्ट्रेशन तपासणारे उपकरण कोणते? पहा, रक्तातील औषध व त्याचे मेटाबोलाइट्स कॉन्सन्ट्रेशन तपासणारे उपकरण पहा ते आहे LCMS. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 LCMS हे अत्यंत अचूक उपकरण आहे जे ड्रग्जचे अणुपातळीवर विश्लेषण करण्यासाठी उपयोग होतो. ओके, आता LCMS चा फुल फॉर्म काय आहे तर liquid chromatography mass spectrometry. Okay, liquid chromatography mass spectrometry. Okay, हे उपकरण द्रव स्थितीतील नमुन्याचे घटक वेगळे करते आणि त्यानंतर त्या घटकांचे अणुस्तरावर विश्लेषण करते. याचा उपयोग औषधांचे शरीरातील कॉन्सन्ट्रेशन, मेटाबोलाइट्स, टॉक्झिन्स किंवा सूक्ष्म प्रणालीतील बायोमार्कर्स यांचे अत्यंत अचूक विश्लेषण करण्यासाठी वापरले जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारतात कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? पहा, केरळमध्ये स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक म्हणजेच लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 केरळ. समोरचा प्रश्न पाहूया, हाडवाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? ओके, पहा, हाडवाढीसाठी आपणा सर्वांना माहिती आहे जीवनसत्व ड हाडांमध्ये कॅल्शियमच्या शोषणात मदत करते आणि हाडांची वाढ योग्य रीतीने होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 ड. समोरचा प्रश्न, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? पहा, आम्लामध्ये सर्व आम्लांच्या रचनांमध्ये हायड्रोजन आयन H+ असतोच, जो ते आम्लधर्म दाखवतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 हायड्रोजन. समोरचा प्रश्न, पहा, BCG हे रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? पहा, BCG bacillus Calmette Guerin ही लस क्षय रोगासाठी संरक्षण करते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 क्षय, ट्युबरकुलोसिस. ओके, ट्युबरकुलोसिस. समोरचा प्रश्न, मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान काय आहे? पहा, आरोग्यदृष्ट्या सामान्य मानवी शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस किंवा 98.6 फॅरनहाइट. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 37 अंश सेल्सिअस. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, क्ष-किरण म्हणजे काय? पहा, क्ष-किरण म्हणजे काय? तर क्ष-किरण या विद्युत चुंबकीय स्पेक्ट्रम मधील उच्च ऊर्जा असलेल्या लहरी असतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 विद्युत चुंबकीय लहरी आहेत. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते परिशिष्ट ड्रग्ज आणि कॉस्मॅटिक्स ऍक्टच्या औषध विभागणीशी संबंधित नाही? ओके, कोणते परिशिष्ट? पहा, ड्रग्ज अँड कॉस्मेटिक्स ऍक्ट अंतर्गत परिशिष्ट X, G, H हे औषधाच्या विविध श्रेणी दर्शवतात. Y परिशिष्ट यामध्ये येत नाही. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 परिशिष्ट Y. पुढे पाहूया, रिकॉम्बिनंट DNA ही प्रक्रिया कोणत्या औषधाच्या निर्मितीसाठी वापरतात? पहा, इरिथ्रोपॉइटिन हे रिकॉम्बिनंट DNA तंत्रज्ञान वापरून कृत्रिमपणे तयार केलेले औषध आहे, जे रक्तातील लाल रक्तपेशी वाढवतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 इरिथ्रोपॉइटिन. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते औषध हे रक्त गोठू नये म्हणून अँटीकोग्युलंट वापरले जाते? ओके, रक्त गोठू नये म्हणून वारफेरिन हे रक्त गोठू नये म्हणून वापरले जाणारे अँटीकोग्युलंट औषध आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 वारफेरिन. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते स्टेरॉइड औषध श्वसन नलिकेमार्फत दिले जाते? पहा, बेक्लोमिथासोन. ओके, बेक्लोमिथासोन हे इनहेलरच्या स्वरूपात वापरले जातात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 बेक्लोमिथासोन. काय? बेक्लोमिथासोन. समोरचा प्रश्न, पहा, ग्राम स्वराज्य ही संकल्पना कोणी मांडली? ग्राम स्वराज्य ही कल्पना महात्मा गांधींनी ग्राम स्वराज्य ही स्वयंपूर्ण खेड्यांची संकल्पना मांडली होती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी. समोरचा प्रश्न. चला मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मी नाही सांगणार, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. ओके, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? हा प्रश्न मी मुद्दामून तुमच्यासाठी घेतलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, चला आन्सर केलं. महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 सदस्य आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 288. समोरचा प्रश्न, कोणत्या आजारात युरिक ऍसिडचे प्रमाण वाढते? पहा, युरिक ऍसिडचे प्रमाण कोणत्या आजारात वाढते? तर पहा, गाऊट हा सांधेदुखीचा आजार असून यामध्ये युरिक ऍसिडचे प्रमाण जास्त असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 गाऊट. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण डबल स्ट्रँडेड असते? डबल स्ट्रँडेड कोण असते? तर ते असतात डीएनए. डीएनए ही डबल स्ट्रँडेड डबल हेलिक्स रचना असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 डीएनए. समोरचा प्रश्न, मलेरियाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो? मलेरिया प्लाझ्मोडियम नावाच्या प्रोटोझोआद्वारे होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 प्रोटोझोआ. समोरचा प्रश्न, स्कर्वी हा आजार कोणाच्या अभावामुळे होतो? पहा, स्कर्वी व्हिटॅमिन सी चा अभाव झाल्यास स्कर्वी हा आजार होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 ascorbic acid, vitamin C. Okay, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन गर्भातील शिशूसाठी धोकादायक असते ज्याचे अतिसेवन केल्यानंतर? ओके, तर ते पहा, व्हिटॅमिन ए चं अतिसेवन गर्भातील वाढीवर विपरीत परिणाम करू शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 व्हिटॅमिन ए. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अँटीबायोटिक हे दुधातून सिक्रेट होत नाही? पहा, अमिकासिन हे दुधामध्ये स्त्रवित होत नाही म्हणून ते सुरक्षित मानले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अमिकासिन. समोरचा प्रश्न, प्रसूतीच्या कळा वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिन कोणत्या मार्गाने दिले जाते? पहा, ऑक्सिटोसिन IV ड्रिपने देतात, कारण ते कळा वाढवण्यासाठी नियंत्रित वेगाने आवश्यक असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, इंट्राव्हेनस ड्रिप. ओके, पुढे पाहूया. प्लॅसिबो म्हणजे काय? पहा, प्लॅसिबो म्हणजे रुग्णावर मानसिक परिणाम होण्यासाठी वापरले जाणारे निष्क्रिय औषध. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, फार्माकोलॉजिकल निष्क्रिय पदार्थ. समोरचा प्रश्न, लघवीच्या ॲसिडिफिकेशनसाठी कोणते औषध वापरले जाते? पहा, अमोनियम क्लोराईड मूत्रामध्ये ॲसिडिक वातावरण तयार करतो. ओके, म्हणून ते लघवीच्या ॲसिडिफिकेशनसाठी वापरलं जाणारे औषध आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अमोनियम क्लोराईड. समोरचा प्रश्न, रक्ताभिसरणाचा शोध कोणी लावला? पहा, हार्वे यांनी प्रथम रक्ताभिसरणाची संकल्पना मांडली होती. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, विल्यम हार्वे. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणत्या ओपिओइड ड्रगमध्ये वेदनाशमक गुणधर्म नसतो? पहा, नॉस्कॅपिन हे खोकल्याच्या औषधात वापरले जाते, ते वेदनाशामक नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नॉस्कॅपिन. ओके, पुढे पाहूया. इथाक्रिनिक ॲसिड कोणत्या प्रकारच्या डायुरेटिक्समध्ये मोडते? पहा, इथाक्रिनिक ॲसिड हे लूप ऑफ हेनले यामध्ये कार्य करणारे लूप डायुरेटिक आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, लूप डायुरेटिक. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. औषध दुष्परिणाम अहवालात औषध भांडार प्रमुखाची भूमिका काय असते? ओके, पहा, दुष्परिणामाच्या वेळी सर्व कारवाई करणे औषध भांडार प्रमुखाचं काम असतं, सर्व कारवाई. ओके, मग पहा, औषधाचा पुरवठा थांबवणे हे देखील आहे, सर्व विभागातून औषध परत मागवणे हे देखील आहे, FDA ला कळवणे हे देखील आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व पर्याय योग्य आहेत. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा.
ग्राम स्वराज्य ही संकल्पना कोणी मांडली? चार पर्याय आहेत तुमच्याजवळ. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न इझी आहे, डिटेल विश्लेषण केलेलं आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, ग्राम स्वराज्य ही कल्पना कोणी मांडली? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई mahanagarpalika bharti 2025 वर फोकस करून यामध्ये जे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, मल्टीपर्पज health worker आणि आरोग्य सहाय्यक महिला, हेल्थ असिस्टंट फिमेल हे पदे आहेत, या पदांसंबंधी जे महत्त्वाची माहिती आहे, जी महत्त्वाची रिक्वायरमेंट आहे, जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत, ते महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.